सेवकांनी मैदान क्रमांक 3चा निकाल घेऊन यायचा. निकालचं कागद स्वयंसेवक.
फक्त एकच कागद घेऊन यायचंय. ग्राउंड 3चा ताबा सुरेश सगट सर आपण कंटिन्यू ठेवायचं आहे. गुणलेखक आणि
मंगल शिंदे.
शिंदे मॅडम, आपण टाइम किपर म्हणून जबाबदारी पार पाडायची आहे. संघ व्यवस्थापक, शिक्षक, पंचांनी ग्राउंड नंबर 3चा ताबा घ्यायचा आहे. पंचांनी ग्राउंड नंबर 3चा ताबा घ्यायचा आहे. पंच म्हणून या ठिकाणी नेमणूक केलेले ग्राउंड नंबर 3 वर अजय कुराडे सर, अजय कुराडे सर आणि अंकित मालकरी सर. ग्राउंड नंबर 3चा ताबा घ्यायचा आहे. ग्राउंड नंबर 3 आणि सामना सुरू करायचा आहे त्या ठिकाणी. वरखंडा विरुद्ध मुली, वरखंडा विरुद्ध करजगाव, वरखंडा विरुद्ध करजगाव मुली. ग्राउंड नंबर 3 वर ताबा घ्यायचा आहे. अंकित मालकरी सर.
पराभूत झालेल्या संघांना पुन्हा एकदा विनंती आहे, त्यांच्या संघ व्यवस्थापकांनी आपल्या विद्यार्थ्यांना तिसरीच्या वर्गामध्ये भोजनासाठी घेऊन जायचं आहे.
आता जो ग्राउंड नंबर
जेवणाची सोय इयत्ता तिसरीच्या वर्गामध्ये केलेली आहे, त्यांना घेऊन जायचं आहे.
आता जो ग्राउंड नंबर 3 वर उर्जे भारतपाडा विरुद्ध उपला दगडपाडा या दोन संघामध्ये मुलांचा सामना झाला. यामध्ये उर्जे भारतपाडा संघ 5 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक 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 असं अभिनंदन आणि पराभूत झालेल्या संघाचं गोड असं कौतुक. त्यानंतर लगेच सामना त्या ठिकाणी सुरू होत आहे. दुसऱ्या फेरीतला हा सामना मुलींचा, वरखंडा विरुद्ध करजगाव. पंच म्हणून काम पाहत आहेत त्या ठिकाणी अंकित मालकरी सर आणि अजय कुराडे सर. सर आपली वाट बघत आहेत अजय कुराडे sir. Ajay Kurade sir, ground number 3 चा ताबा घ्यायचा. स्नेहल सर, ओके. ग्राउंड नंबर 3 वर आपण थोडासा तुर्तास बदल करत आहोत. पंच म्हणून आपण स्नेहल पाचलकर सर यांची त्या ठिकाणी नेमणूक करत आहोत.
मैदान.
किती पॉईंट?
ग्राउंड नंबर 1 वरचा सामना सुरू आहे. हा सामना संपल्यानंतर व्यवस्थापक शिक्षकांनी मुले मोरगाव विरुद्ध सावरोली, ग्राउंड नंबर 1 वर सुरू असलेला सामना संपल्यानंतर मुलांचा सामना सुरू होईल, मोरगाव विरुद्ध सावरोली.
मैदान क्रमांक 1 वरचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी मुलांचा सामना होईल, मोरगाव विरुद्ध सावरोली मुले. त्या ठिकाणी पंच असतील अजय कुराडे, वैभव वेखंडे, गुणलेखक संगीता पर्याड आणि संगीता सापटा. दोन्ही संगीता मॅडमांची आम्ही मैदान क्रमांक 1 साठी निवड केलेली आहे. सुरू असलेला सामना संपल्यानंतर मोरगाव विरुद्ध सावरोली मुलांचा सामना होईल. त्या ठिकाणी पंच असतील अजय कुराडे, वैभव वेखंडे सर, संगीता परेड मॅडम आणि संगीता सापटा मॅडम हे गुणलेखक आणि पंच म्हणून कामगिरी पाहतील. त्याचप्रमाणे आता अरुण रिशा मालकरी यांच्याकडून 500 रुपयाची देणगी या आजच्या क्रीडा स्पर्धासाठी प्राप्त झालेली आहे. आपलं शाळेतर्फे खूप आभार.
आजच्या या सुंदर नियोजनामध्ये 11 वाजेपर्यंत आपण 11 सामने या ठिकाणी पूर्ण करत आहोत आणि 9 सामने आजच्या दिवसामधले बाकी आहेत. शाळेतर्फे सुंदर असं उत्तम अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी पाहायला मिळतंय. आलिशान अशा प्रकारची मंडप व्यवस्था, माईक व्यवस्था, तसेच सर्व प्रकारच्या खेळाडूंसाठी उत्तम अशा प्रकारची व्यवस्था शाळेतर्फे करण्यात आलेली आहे. या स्पर्धेमध्ये जिंकलेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या मुलं तसेच मुलींच्या संघासाठी शाळेचे मुख्याध्यापक माननीय सदू कंडेला सर यांच्याकडून आकर्षक अशा प्रकारच्या ट्रॉफ्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे युवक मंडळ सावरोली यांच्यातर्फे देखील उत्कृष्ट चढाई व उत्कृष्ट पकड यांच्यासाठी चषकाची भेट या ठिकाणी मिळालेली आहे. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि आभार. तसेच आपल्या या कार्यक्रमाची शान वाढवणारं मंडप डेकोरेशन ही सर्व संपूर्ण व्यवस्था आपल्याला सुभाष दादोडा यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. आपलं देखील शाळेतर्फे खूप खूप आभार.
या ठिकाणी सावरोली गावचे ग्रामस्थ श्रीयुत अजित मालकरी उपस्थित झालेले आहेत. अजित मालकरी यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर उपस्थित राहायचं आहे.
अजित मालकरी सर, आपलं खूप खूप स्वागत आजच्या कार्यक्रमासाठी. या शाळेचे सहशिक्षक सागर भोईर सर आपलं कागदी पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करीत आहेत. हार्दिक असं स्वागत.
आणि 9 सामने या आजच्या दिवसाचे बाकी आहेत. या संपूर्ण स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ, शाळा तसेच पालक, खेळाडू, त्यांचे मार्गदर्शक, पंच, गुणलेखक, वेळाधिकारी आपणा सर्वांचंच खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभत आहे. त्याबद्दल शाळेतर्फे आपले खूप खूप धन्यवाद.
त्या ठिकाणी पुनश्च होईल. मोरगाव विरुद्ध सावरोली, मोरगाव विरुद्ध सावरोली. ग्राउंड नंबर 1 वरचा सामना संपल्यानंतर संघ व्यवस्थापकांनी आपापले संघ तयार ठेवायचे. गुणलेखक आणि पंच म्हणून त्या ठिकाणी काम पाहतील अजय कुराळे सर आणि वैभव वेखंडे सर. गुणलेखक आणि टाइम कीपर म्हणून काम पाहतील संगीता पराडताई आणि संगीता सप्ता मॅडम. ग्राउंड नंबर 1 वर सुरू असलेला सामना संपल्यानंतर शेवटची दुसरी फेरी आहे, दुसरा डाव आहे हा. संघ व्यवस्थापकांनी संघ तयार ठेवायचे आहेत. ग्राउंड नंबर 1 वर सावरोली विरुद्ध मोरगाव. पंचांना देखील थोड्याच वेळात ग्राउंड नंबर 1 चा ताबा घ्यायचा आहे. अजय कुराळे सर आणि वैभव वेखंडे सर.
आजच्या या क्रीडा स्पर्धासाठी उधवा शाळेचे मुख्याध्यापक यशवंत कुराडे सर आणि उपलाट पाटीलपाडा शाळेचे मुख्याध्यापक दामू वळवी सर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. आपणाला विनंती आहे, आपण कृपया स्टेजकडे यायचं आहे. यशवंत कुराडे सर आणि दामू वळवी सर, आपण स्टेजवर यायचं आहे. आपले या ठिकाणी सहर्ष स्वागत.